गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो. तब्बल दीड वर्षानंतर शनी रास बदलणार आहे. शनीच्या राशी परिवर्तनानंतर अनेक राशींना चांगले दिवस येतील, तर काही राशींना साडेसातीचा सामना करावा लागेल. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनी मीन राशीत प्रवेश करेल. सध्या तो स्वतःच्या कुंभ राशीत आहे. शनी कुंभ राशीत असेपर्यंतचा शहाऐंशी दिवसांचा काळ काही राशींसाठी भाग्याचा असणार आहे. या लकी राशी नेमक्या कोणत्या आहेत, चला तर पाहूयात. पहिली रास आहे मेष. शनीची कुंभ राशीतील उपस्थिती मेष राशींसाठी विशेष फलदायी ठरेल. पुढील शहाऐंशी दिवस तुमच्यासाठी आनंदाचे असतील. या काळात तुमच्या संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. घर खरेदीची योजना बनू शकते. अनावश्यक तणावापासून दूर राहिल्यास यश मिळू शकते. व्यापाऱ्यांना व्यवसायात फायदा होऊ शकतो. नोकरदारांना प्रमोशन मिळू शकते. प्रेमसंबंध चांगले राहतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण असेल. समाजात मान सन्मान वाढेल. दुसरी रास आहे सिंह. अठ्ठावीस मार्चपर्यंतचा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी खास असेल. नोकरदार आणि व्यावसायिकांसाठी काळ चांगला राहील. कामात तुमची प्रगती होऊ शकते. पगार वाढू शकतो. व्यावसायिकांना विशेष लाभ मिळतील. तुम्ही आणखी काहीतरी नवीन सुरू करू शकता, जे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. पती पत्नीमधील संबंध सुधारतील. आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. यश मिळवण्याच्या नवीन संधी प्राप्त होतील. त्यानंतरची रास आहे तूळ. तूळ राशीच्या लोकांना शनीच्या कुंभ राशीतील उपस्थितीचा फायदा होईल. हा शहाऐंशी दिवसांचा काळ तूळ राशीच्या लोकांसाठी खूप भाग्याचा ठरेल. तुम्ही वाहन, मालमत्ता किंवा इतर कोणतीही वस्तू खरेदी करण्याचा विचार करू शकता. तुम्ही तुमची नोकरी बदलण्याचा विचार करू शकता. नोकरदार लोकांसाठी देखील वेळ चांगला राहील, ज्यामुळे पदोन्नतीसह उत्पन्न वाढेल. व्यावसायिकांसाठी काळ चांगला राहील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. अविवाहितांचा विवाह होण्याची शक्यता आहे. शनीच्या वाईट प्रकोपाला सर्वच जण घाबरतात. ज्योतिषशास्त्रात शनीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. ज्योतिषशास्त्रात शनी हा क्रूर आणि कठोर ग्रह म्हणून ओळखला जातो. यामुळेच शनीला सर्वजण घाबरतात. कर्माचे फळ देणाऱ्या शनिदेवाचा आशीर्वाद आपल्यावर असावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. शनीचा आशीर्वाद असेल तरच सर्व गोष्टी सुफळ संपन्न होतील असा अनेकांचा समज असतो. त्यामुळे शनीच्या राशी परिवर्तनानंतर अनेक राशींना चांगले दिवस येतील.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.